गोष्ट आहे 1990ची. एक खून होतो, त्यामध्ये आरोपीला शिक्षाही होते, पण त्याला जी शिक्षा झालेली असते ती त्यानेच केली होती का, हे मात्र त्याला फाशी दिल्याच्या नंतरही स्पष्ट झालेलं नाही की त्यांनी खरंच तो गुन्हा केला होता का. आणि तर होतं आहे असं की 1990मध्ये हे क्राईम झालेला. तर याच्यामधले मेन जो आरोपी आहे तो आहे धनंजय चटर्जी आणि जिची हत्या झाली ती होती हेतल पारेख. धनंजय चॅटर्जी हा पश्चिम बंगालचा होता आणि तो कोलकात्याला आलेला. 1947मध्ये तो कोलकात्याला आलेला काही कामाच्या निमित्ताने आणि मग त्याने काम शोधायला सुरू केलं आणि त्याला एक सेक्युरिटी गार्डचा जॉब भेटलेला आणि तो जॉब होता कोलकात्यामध्येच भवानीपूरमध्ये एका आनंद अपार्टमेंटमध्ये त्याला तो जॉब भेटलेला. तो तिथे जॉब करू लागला आणि त्याच बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर एक कुटुंब राहायचं, पारेख नावाचं. त्यामध्ये नागरदास पारेख, त्यांची मिसेस यशोमती पारेख, मुलगी हेतल पारेख आणि मुलगा भावेश पारेख असे हे चार या कुटुंबातले लोक होते. तो 1947पासून कोलकात्याला आलेला जॉबसाठी आणि त्यानंतर जी घटना घडली तेव्हा होतं साल 1990. मग 1990मध्ये हे जे नागरदास पारेख आहेत त्यांची मुलगी हेतल पारेख ही त्यावेळेस होती 10वीला आणि मुलगा कॉलेजला होता. आणि हे ह्यांचं जे नागरदास पारेखचा जो व्यवसाय होता तो होता सोन्या चांदीचा व्यवसाय होता. एकदम चांगलं होतं त्यांच्याकडे. मग मुलगी शाळेत जायची, मुलगा कॉलेजला जायचा, वडील त्यांच्या व्यवसायाला जायचे, आई घरीच राहायची. आई फक्त एकदा दिवसातून मंदिरात जायची. त्यानंतर एक दिवस असा येतो की 2 मार्च 1990ला जी हेतल पारेख असते ती शाळेतून घरी येते आणि घरी आल्यावरती तिच्या आईला सांगते की आपला जो गार्ड आहे, सेक्युरिटी गार्ड धनंजय चॅटर्जी, त्याने माझी छेड काढली आणि तो मला काहीतरी असं म्हणत होता की चल आपण पिक्चरला जाऊ, चल तुला बाहेर नेतो आणि असंच काहीतरी काहीतरी असं जास्त बोललेलं म्हणून तिनं तिच्या आईला सांगितलं. मग त्यानंतर तिच्या आईनं हे सगळं तिच्या वडिलांना सांगितलं की हेतलसोबत असं असं झालं आहे आणि जो सिक्युरिटी गार्ड आहे तो असा असा बोलला. मग त्यानंतर म्हणजे नागरदास पारेख होते त्यांनी त्यांच्या सोसायटीमध्ये कंप्लेंट केली की सेक्युरिटी गार्ड बदलून पाहिजे म्हणून. त्यांची कंप्लेंट गेल्याच्यानंतर मग जे त्यांचं सेक्युरिटी गार्डचं जे कंपनी आहे त्या कंपनी थ्रू त्याची जी आहे ती त्याला सेक्युरिटी गार्डमधून चेंज केलं आणि दुसरा सेक्युरिटी गार्ड सांगितला. मग तो दिवस होता 4 तारखेला. त्याला सांगितलं होतं की तू 5 तारखेपासून दुसऱ्या अपार्टमेंट जाणार आहेस, कारण इथं आम्ही दुसरा सेक्युरिटी गार्ड लावला आहे. आणि ज्या अपार्टमेंट त्याची बदली केली होती तेही अपार्टमेंट अगदी जवळच होतं. मग येतो 5 तारखेचा दिवस, 5 मार्चला. मग 5 मार्चला असंच सकाळी सकाळी व नागरदास पारेख जातात त्यांच्या कामानिमित्त, मुलगा जातो कॉलेजला आणि मुलगी पण जाते शाळेत, तिची असती परीक्षा हेतलची. मग त्यानंतर ती जी आहे ती 1 वाजता वापस येते स्कूलमधून, परीक्षा वगैरे देऊन 1 वाजता वापस येते. वापस आल्याच्यानंतर आता घरी फक्त तिची आई आणि तीच असते, कारण मुलगा कॉलेजला गेलेला असतो, वडील कामानिमित्त बाहेर असतात. मग 1 ते 5पर्यंत तिची आईसोबत असते, पण ती 5 ते 6च्या मध्ये ती काय करायची की मंदिरात जाऊन यायची. आणि मग तेव्हा ती 5:30ला एक मंदिरात निघून गेली आणि त्यानंतर मग घरी फक्त एकटी होती हेतल. मग त्यानंतर जवळजवळ 5:30 5:45 वाजता हा जो धनंजय चटर्जी आहे तो येतो आणि जो गार्ड आहे बदललेला त्या गार्डला म्हणतो की माझं काय झालं आहे, मला दुसरीकडे शिफ्ट केलं आहे, मग मला ते मी अजून तिकडं गेलेलो नाही, तर मला ती प्रोसेस करायची आणि मला फोन करायचा आहे आणि मला या बिल्डिंगमध्ये जावं लागते फोन करायला, तर तिसऱ्या मजल्यावर मला जायचं आहे आणि मी जाऊन येतो. मग हा म्हणतो हां ठीक आहे जाऊन ये. तो जातो वरती. वरती गेल्यावर जवळ त्याने गेल्याच्यानंतर त्यानंतर त्याला वरती जाऊन जवळजवळ अर्धा पाऊण तास झालेला. त्यानंतर यांचा जो सुपरवायझर असतो तो येतो प्रतापचंद्र पाल, आणि तो म्हणतो की आज सकाळी ड्युटीला कोण होतं? तर तो म्हणतो की धनंजयच होता सकाळी ड्युटीला आणि तो ड्युटी करून गेला होता, पण अजून आला आहे तो आणि तो आता वरच आहे. मग हे लगेच म्हणतो की ते वरती कशाला गेला आहे, त्याला बोलवून घे खाली लगेच. हा लगेच आवाज देतो, हा खालूनच आवाज देतो म्हणे, तर तो तिसऱ्या मजल्यावरून तिथूनच वाकून हा हा येतो असं म्हणून बोललेला असतो. मग 6 तो येऊन सुपरवायझरला सांगतो की मी चाललो आहे आणि जातो निघून तिथून. आणि सुपरवायझरही जातो आणि धनंजयही जातो. त्यानंतर 6 वाजता तिची आई येते मंदिरातून. मंदिरातून आई आल्या आल्या जेव्हा ती लिफ्टकडे जाते तेव्हा लिफ्टच्या तिथं जो सिक्युरिटी गार्ड असतो तो म्हणतो की तुमच्या फ्लॅटमध्ये आत्ताच धनंजय गेला होता. आता धनंजय वरती गेला होता म्हणल्यावर तिच्या आईच्या जे आहे ते काळजाचं पाणी सुटलं आणि ती लगेचच घाबरून जेवढं होईल तेवढं लवकर वरती गेली आणि गेल्याच्यानंतर ती दरवाजा वाजवायला सुरुवात केली तिने. दरवाजा आतून लॉक होता आणि दरवाजा काढायला कोणीही येत नव्हतं. जवळजवळ ती थोडा वेळ दरवाजा खूप तिने वाजवला वाजवला. त्यानंतर तिने बिल्डिंगचा जो सिक्युरिटीचा अलाराम असतो तो अलाराम वाजवला. त्यानंतर बिल्डिंगमधले सगळेजण एकत्र झाले आणि त्यानंतर जो दरवाजा आहे तो त्या सगळ्या लोकांनी तोडून आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्याच्यानंतर त्यांनी पहिलं हेतलची रूमकडे गेले. हेतलची रूम उघडीच होती. त्यानंतर जेव्हा तिची आई पहिल्यांदा आतमध्ये गेली तर अक्षरशः हेतल नग्न अवस्थेत होती आणि तिच्या अंगावर काहीही नव्हतं आणि तिच्या रूममध्ये रक्ताचा सडा आणि अक्षरशः सगळे जे वस्तू आहेत ते इकडे तिकडे बिथरलेल्या होत्या. मग त्यानंतर तिला हलवून जागा करायचा प्रयत्न केला उठवायसाठी, पण तिचा काही रिस्पॉन्स नव्हता. त्यानंतर बाजूच्यांनी कोणीतरी डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी चेक केलं तर ती नाही आहे म्हणून असं सांगितलं. मग त्यानंतर थोड्या वेळाच्या नंतर कुणीतरी तिच्या भावाला फोन केला. भाऊ आला अर्ध्या तासाच्या नंतर. वडिलांना फोन केला, वडील आले एका तासाच्या नंतर. हे सगळं होऊन 1.5-2 तास झाल्याच्या नंतर ह्या लोकांनी पोलिसांना त्यानंतर फोन केला 2 तास झाल्यावर. आणि मग नंतर सुरू झालं की काय झालं असेल. सगळा संशय तिचा आईचा जो आहे तो होता त्या धनंजय चॅटर्जीवर, कारण त्याने तिला पहिल्यांदा त्रास दिलेला, म्हणजे छेड काढलेली त्याची. आणि मग तिने पोलिसांना सांगितलं की हे सगळं त्यांनीच केलं असेल. मग त्यांनी पण सांगितलं आणि सिक्युरिटी गार्डनी पण सांगितलं की धनंजय आला. आता तिथे त्यांनी सगळं पोलिसांना बोलवलं. पोलीस आले, सगळी चौकशी केली, सगळं पाहिलं, लोकांचे हे पण घेतले, साक्ष पण घेतली लोकांची की नेमकं काय झालेलं, कोण आलेलं, काय झालेलं. मग एकच होता सस्पेक्ट, तो होता धनंजय. मग पोलिसांनी लगेचच त्याला शोधायला सुरुवात केली. तो जिथे काम करतो तिथेही नव्हता, जो तिथे राहायचा तो तिथे नव्हता, ज्याची बदली झाली होती त्या ठिकाणीही तो नव्हता. मग असं करत करत 2 ते 4 दिवस गेले. 4 दिवसाच्या नंतर पोलिसांनी त्याच्या गावाकडे गेले. गावाकडे गेल्याच्यानंतर धनंजय तो तिथे सापडला. जवळजवळ 12 मार्चला धनंजय तिथे सापडला.
धनंजय तिथे सापडल्याच्या नंतर त्या घरून जे पोलिसांना जे सापडलेले पुरावे की एक शर्ट होतं, एक पॅन्ट होती आणि एक चेन होती. शर्टचं बटन सापडलेलं एक, आणि मग तेच शर्ट पॅन्ट ज्याचं बटन नव्हतं ते पण ते त्याच्या घरी पोलिसांनी ते तिथून बरामद केलं आणि मग त्याला पकडून त्याच्यावरती केस केली. मग आता जे आहे ते साक्षीसाठी जो पहिला गार्ड आहे त्याला बोलवलं. त्यांनी सांगितलं की हा वरती गेलेला, मी त्याला खालून आवाज दिला तर तो तिसऱ्या मजल्याहून वाकून मला हो म्हणाला, असं म्हणाला. सगळी तर पुरावे धनंजयच्या विरोधात होते, पण धनंजयकडे कोणताच पुरावा नव्हता की मी हे केलेलं नाही म्हणायला. तो म्हणायचा की मी हे केलं नाही, मी फक्त माझी ड्युटी संपवली, त्यानंतर मी थोडा वेळ थांबलो, पिक्चरला वगैरे गेलो, त्यानंतर मी माझं मी घरी निघून आलो. मग पोलीस म्हणले तू घरी का निघून आलायस, की जेव्हा खून झाला तेव्हा तू पळून का आलास? तर तो म्हणतो पळून नाही आलो, माझ्या घरी कार्यक्रम होता आणि त्यासाठी मी आलेलो. त्यानंतर त्याच्या घरून, हेतल पारेखच्या घरून त्याची आई म्हणते की आमची एक वॉच पण हरवलेली होती, म्हणजे चोरीला गेली होती आणि ती वॉच पण त्या धनंजयकडे सापडली होती. मग आता सगळे तर पुरावे त्याच्या विरोधात होते आणि त्याला जे आहे ती फाशीची शिक्षा सुनावली जाते, कारण त्याच्याकडं कोणताही पुरावा नव्हता की त्याने नाही केलं म्हणून. पण त्याला फाशी देताना तो फक्त एवढंच बोललेला की मी निर्दोष आहे. त्यानंतर जो त्याला फाशी देणारा जो आहे तो नंतर म्हणायचा की तो मला मरताना म्हणालेला की तो निर्दोष आहे. मग त्यानंतर त्याची जी केस आहे ती त्या केसचा परत अभ्यास करायचा लोकांनी ह्यांनी ठरवलं आणि त्यानंतर त्यांना असं जाणवलं की जो सिक्युरिटी गार्ड आहे तो त्याने दोन तीनदा त्याचे बयान आहेत ते बदललेले होते. तो जो म्हणत होता की तिसऱ्या मजल्यावरून तो वाकून बघून मला हो म्हणाला, पण त्यानंतर तिथे बिल्डिंगच्या तिथे गेल्यानंतर असं पाहायला भेटलं की तिथून वाकून बघताच येत नाही. आणि म्हणजे असे असे बयान बदलले गेले सगळ्यांचे, प्रत्येक वेळेस वेगळं, प्रत्येक वेळेस वेगळं. पण आता काही उपयोग नव्हता, कारण धनंजयला ऑलरेडी फाशी झालेली होती. फाशी व्हायच्या आधी लोकांनी प्रदर्शनं केली की त्याला फाशी झाली पाहिजे, त्याला फाशी झाल्यावर त्याला प्रदर्शनं केली की त्याला न्याय मिळाला पाहिजे, कारण त्याने तो गुन्हा केलाच नव्हता. म्हणजे त्याच्या विरोधात असे असे पुरावे भेटले की त्यांनीच गुन्हा केला होता. तर या कहाणीमध्ये, स्टोरी गोष्टीमध्ये असं झालेलं की नेमका झालं काय होतं की त्याला शिक्षा त्याच्या गुन्ह्यामुळे झाली का तो निर्दोष होता, हेच शेवटपर्यंत ह्या ह्या क्राईममध्ये शेवटपर्यंत कळालं नाही आणि त्यानंतर ही केस जी आहे ती बंद करण्यात आली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.